गरजूवंतांना दिवाळीनिमित्त चांगले कपडे मिळावे म्हणून लासलगाव शहरात साकारण्यात आलेल्या माणुसकीच्या भिंतींच्या माध्यमातून गरजूवंतांना कपड्यांचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर राहिलेल्या कपड्यांवर प्रतिक्रिया करत त्यांच्या सतरंजा बनवून व लोकसहभागातून जमा झालेल्या वर्गणीतून नवीन ब्लँकेटची खरेदी करत ऊसतोड कामगारांच्या तांड्यावर जाऊन थंडीच्या दिवसात उबदार कपडे वाटपाचे अनोखे कार्य शहरातील परमपूज्य भगरी बाबा आधार फाउंडेशनच्या वतीने सुरू करण्यात आलं आहे. गरजूवंतांना दिवाळीत चांगले कपडे घेणे शक्य नाही. दीपावली निमित्त अनेक नागरिकांकडून चांगल्या घरातील चांगले कपडे बाजूला काढले जातात. याच कपड्यांचा वापर करून गरजूवंतांना क- क- करता येईल. त्यांची दीपावली चांगले कपडे घालून गोड व्हावी या हेतून परमपूज्य भगरीबाबा आधार फाउंडेशनच्या वतीने लासलगाव शहरात माणुसकीची भिंत दीपावलीच्या पार्श्वभूमीवर राबविण्यात आली होती. या उपक्रमाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिल्यानं जवळपास वीस हजारपेक्षा जास्त गरजूवंतांना चार लाखापेक्षा अधिक चांगल्या कपड्यांचं वाटप यावेळी करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात कमी तापमानाची नोंद निफाड तालुक्यात केली जाते. अशा तालुक्यात ऊसतोड कामगार तसेच द्राक्ष बागेसाठी अनेक मजूर शेतावर येऊन उतरतात. त्या गोरगरीब मजुरांना थंडीमध्ये या सतरंजांचं ब्लँकेटचं वाटप त्यांच्या तांड्यावर जाऊन मंडळाच्या वतीने करण्यात आलं. त्यामुळे एक प्रकारे आगामी थंडीची चाहूल कमी करण्याचा हा मंडळाचा प्रयत्न निश्चितच अनेकांसाठी प्रेरणादायी आहे.
सांग, बोल म्हटल्यावर बोलायचं बाबा.
हो.
तू सांग.
बोला बाबा.
लासलगाव परिसरात आम्ही काजवा कारखान्याच्या वतीने इकडे ऊस तोडण्यासाठी आलेलो आहे. हे भगरी बाबाच्या मंडळाने आम्हाला चदरी और ब्लँकेट आम्हाला थंडी वाऱ्याचे यांनी दिलेले आहे. बस का.
एक मिनिट हा भैया.
हे मागून येणार पोर नाही, सुरू द्या ना, विजू काका या ना.
करते हा, करा रवी दादा.
हं. बोला रवी अण्णा.
भगरीबाबा फाउंडेशनच्या वतीने आज ऊसतोड कामगारांना ब्लँकेट व सतरंजीचं वाटप आज इथे वेळापूर इथे करण्यात आलेलं आहे. अ, उरलेले जे आपण माणुसकीची भिंतच्या वेळेस जे उरलेले कपडे होते त्यातलं आपण मालेगाव इथे त्यांनी अ, ते देऊन आणि त्याच्यातून त्यांनी सतरंजा बनवून घेतल्या व ब्लँकेट विकत घेऊन आज अ, ऊसतोड कामगारांना ते वाटप करण्यात आले. त्याबद्दल मी अ, त्यांचे खूप बाबा आभार मानतो आणि थांबतो.